सर्वांना नमस्कार. लागे तुझसे मन की लगन या स्टोरीचे 9 एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला भेट द्या आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या पावसात तुझी मिठीच माझं घर वाटतंय. त्या रात्री पाऊस ओसरत चालला होता. पण त्यांच्या थेंबांमध्ये अजूनही काहीसं ओलेपण होतं. जसं त्यांच्याही मनामध्ये होतं. नैनाचं मन अजूनही थोडं गोंधळलेलं होतं. आरवला ती मिठी जणू अजूनही आठवत होती. पण आता त्यातलं हळुवार स्पर्शाचं प्रेम हळूहळू आतून उगम पावतंय. आरव आंघोळ करून बाहेर आला. त्याच्या केसांतून अजूनही थेंब ओघळत होते. नैनाने त्याच्याकडे बघितलं आणि नकळत तिच्या ओठांवर एक गोंडस हास्य उमटलं. अरे, ओले केस नुसतेच सांडत राहशील का, की पुसणारही? आरव तिच्या त्या हलक्या बोलण्यावर थोडासा खजील झाला. पुसणार ना, पण जर तू तुझ्या ओढणीने पुसशील तर? त्याने डोळ्यांत मिश्कीलपणा आणून विचारलं. नैना त्याच्याकडे काही क्षण पाहतच राहिली. मग हळूच ओढणी काढली आणि त्याच्या केसांवर ठेवली.
ते क्षण इतके शांत होते की पंखही जणू थांबलं होतं. तिच्या हाताचा स्पर्श त्याच्या गालावरून गेला तेव्हा त्याने डोळे मिटले. आणि तेवढ्यात नैनाचं हृदय जोरात धडधडलं. रात्री गावाच्या कडेला एक छोटंसं झोपडीसारखं घर होतं. तिथे दोघं गेली. फुलांनी भरलेलं अंगण होतं आणि चुलीवर गरम दुधाचा वास दरवळत होता. आरवने एका जुन्या ट्रान्झिस्टरवर गाणं लावलं. रातभर तेरे नाम लेते रहे. ती गाणी ऐकून थोडी थबकली. आरवने तिच्या हातावर हात ठेवला. माझ्या आयुष्यात मी काहीही कमावलं नसलं, पण तू आलीस ना, तेव्हा वाटलं की मी पुन्हा श्वास घ्यायला लागलोय. नैना काही बोलली नाही. ती फक्त त्याच्याकडे बघत राहिली. डोळ्यांमध्ये सगळं होतं. प्रेम, समर्पण आणि एक शब्दही न बोलता "मी तुझीच आहे" हे सांगणारी नजर. त्या रात्री त्यांनी काही बोललं नाही. फक्त एकमेकांना हळूच मिठीत घेतलं. ती मिठी तीव्र नव्हती. ती शांत होती. ती मिठी तशीच राहिली. जशी जिवंत आठवण.
त्या मिठीत प्रेम पुन्हा एकदा जन्मलं. पण त्या प्रेमाच्या मिठीत एक सावली पसरायला लागली होती. गावात आलेली ती स्त्री? तिचं नैनाच्या भूतकाळाशी नातं होतं का?